नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. लायन्स क्लब पुणे रहाटणीच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या पी डब्ल्यू डी मैदानात वृक्षारोपण संपन्न. लायन्स क्लब पुणे रहाटणीच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या पी डब्ल्यू डी मैदान सांगवी या ठिकाणी दोनशे झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमास लायनेस शैलजा सांगळे, अध्यक्ष लायन्स क्लब लायन शिवाजी माने, वृक्षमित्र सामाजिक कार्यकर्ते अरुण पवार, माजी नगरसेवक संतोष कांबळे, प्रसाद वाडकर, lion Kishore Moholkar, lion Vasant Kokane, lioness Vaishali Kokane, lioness Savita Mane, lion Ashok Bansode, lion Satish Mahajan, lion Satish Sawant, Satara मित्र मंडळाचे कार्याध्यक्ष संजय चव्हाण, क्लबचे खजिनदार विलास कातोरे, राधाकिशन आवारी, जवाहर ढेरे, हिरण सोनवणे, काळू ढेरे, अरुण मोरे, अशोक मारणे, अजय दूधभाते, मेहबूब शेख, धम्मादादा, महेश पांचाळ आदींसह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. मोठ्या शहरातील प्रदूषण कमी करायचे असेल तर प्रत्येक भागात झाडे लावणे गरजेचे आहे. अनेक धर्मादाय संस्था वृक्षारोपण करतात, पण नंतर झाडांचे संवर्धन केले जात नाही. शहरातील प्रदूषण रोखण्यासाठी झाडे लावणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन लायनेस शैलजा सांगळे यांनी यावेळी केले. वृक्षमित्र सामाजिक कार्यकर्ते अरुण पवार यांनी दोनशे झाडांचे लागवडीसाठी दिली आहेत. माजी नगरसेवक संतोष कांबळे यांनी ही झाडे लावण्यासाठी खड्डे खणून देण्यासाठी मदत केली आहे. यावेळी कैलासवासी शकुंतलाबाई आनंदराव शितोळे शाळा व बारा घोलप विद्यालय या शाळेच्या विद्यार्थ्यांनी तसेच सांगवी क्रिकेट असोसिएशनच्या सर्व खेळाडूंनी झाडे लावण्यासाठी मदत केली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक क्लब अध्यक्ष लायन शिवाजी माने यांनी केले, तर आभार क्लब सचिव महेश पांचाळ यांनी केले. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.